मडगाव नगरपालिकेच्या समोरील उद्यानात लोकांची सतत वर्दळ असते. याच ठिकाणी एका कोपऱ्यात जाऊन उघड्यावर लघवी करणाऱ्या झारखंडच्या दोन तरुणांना स्थानिकांनी रंगेहात पकडून पोलिसांच्या स्वाधीन केलं. पोलिसांनी या तरुणांची जागेवरच गुडघ्यावर बसवून चांगलीच खरडपट्टी काढली. पण या दोन्ही तरुणांना कशाचंच भान नव्हतं. दोघांनी न्यू इयरच्या स्वागतासाठी इतकी दारू ढोसली होती की त्यांना नीट उभं देखील राहता येत नव्हतं. पोलिसांनी खरडपट्टी काढल्यानंतर त्यांनी केलेल्या कृत्याची वरकरणी माफी मागितली. हे दोन्ही तरुण वेर्णा येथील एका कंपनीत कामाला असतात. मडगाव police त्यांची अधिक चौकशी करत आहेत.
कितें केलें साहेबा तेणी?
हांगा पब्लीक प्लेसाचेर बिंदास पॅन्ट ओपन खंयचाय बैठेगा ऐसा
लोक वयता सगळे चेडवां बायलो वयता
आं आं
ऐसे बैठेगा.
मुत्ता.
मुतयतालो.
हे दोगांय पब्लीक बिंदास पब्लीक प्लेसीचेर चेन काडून बिंदास मुत्ताय, कांयच ना. आनी ऑफेन्स म्हणजे तांकां कांय दिसत ना. सॉरी वयल्यान सॉरी खंय.
हिसाब किया? क्यों किया? लोग इधर इधर है ना, टॉयलेट है इधर गार्डन में.
टॉयलेट है उधर, लेकिन
उधर जाने के लिए तकलीफ हुआ तेरे को? तकलीफ हुआ? कहाँ काम करते हैं?
झारखंड, झारखंड.
दारू कहाँ पिया? गार्डन में पिया?
गार्डन में नहीं, बाहर से पी, बाहर से बाहर.
हाँ. अरे.
दोबारा नहीं करेंगे सर, दोबारा कभी नहीं आएंगे, नहीं करेंगे.
दरम्यान झारखंडमधून कामानिमित्त गोव्यात राहणाऱ्यांनी इथली शांतता किती बिघडवली आहे याचा नमुना सात डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी पिलारमधील घटनेतून आला. या ठिकाणी सांस्कृतिक कार्यक्रमासाठी जमलेल्या हजारो झारखंडी तरुणांनी दारूच्या नशेत रंगमंच आणि साऊंड सिस्टमची प्रचंड नासधूस केली होती. तसंच एकमेकांना जबर मारहाण देखील केली होती. त्याप्रसंगी पोलिसांनी फौजफाटा तैनात करून अनेक तरुणांना ताब्यात घेतलं होतं. तेरा डिसेंबर रोजी खून प्रकरणात झारखंडच्या दोन तरुणांना न्यायालयानं तुरुंगवासाची शिक्षा ठोठावली आहे. तर सोळा डिसेंबर रोजी झारखंडच्या मद्यपान केलेल्या एका तरुणानं पणजीत महाराष्ट्राच्या तरुणाला रस्त्यातच जबर मारहाण केली होती. वारंवार घडणाऱ्या या घटना बघता झारखंडमधून येणाऱ्या मजुरांवर कडक लक्ष ठेवण्याची गरज आहे हेच स्पष्ट होतं. आता यावर तुमची काय प्रतिक्रिया आहे ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि गोव्यातील महत्त्वपूर्ण घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.